हात वर करून टाळ्या वाजवायच्या. ओके, बर. आता गोष्ट ऐकताना मी प्रत्यक्ष गोष्ट सांगताना तुमच्या चेहऱ्यावरच्या हावभाव बघायसाठी तुमच्यासोबत येतोय, मध्ये मध्ये थोडं फिरतो. हा, बरं का, फिरू का मग? ठीक आहे, असू द्या. आता बघा, एखादी स्त्री, एखादी घरातली आई, एखादी बहीण, बरं का, आपल्या घराचा मान ठेवायचा का नाही आणि मान वाढवायचा का नाही हे तिच्या हातामध्ये असते. कसं असते बघा, राजाच्या दरबारामध्ये मोठ्या पदावर नोकरी असलेला सरदार पट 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 कमरेला तलवार लावला, ढाल लावला. ऐका, ऐकलं का तुम्ही? ढाल लावला, फेटा घेतला आणि मग पट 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 त्या घोड्याकडे गेला, घोड्यावर बसला, राजाच्या दरबाराकडे निघाला. मध्येच थोडंसं रागानं बायकोनं बघितली आणि मग आता काही बोलायचं, त्याला मी कळालं काहीतरी आहे, कुठंतरी आमची पत्नी नाराज आहे, तरी पण आपल्या कामाचा बडगा अंगावर आहे म्हणून त्या सरदारनं काय केलं, त्या घोड्याला लगेच बसल्या बसल्या लगाम हातात धरले आणि पाय मारला. लगेच घोडा पळायला चालू. थोडा पुन्हा अजून थोडं मारलं, पुन्हा अजून चालू, पुन्हा अजून मारलं, घोडा वेगात पळाला. घोडा इथून चलबुर्गा पाटी इतका अंतर असेल तितक्या अंतरावर गेला आणि मग तिथं राजाचे दोन सैनिक थांबले होते. त्यांनी स्वागत केलं. कसं स्वागत केलं? महाराजांनी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे, दरबारामध्ये यावं, आज दरबार सुरू होणार आहे. दरबार सुरू व्हायला पाच मिनिट कमी होते. गेले हे मध्ये मोठं दरबार, सिंहासनावर राजा बसलेत, सगळी माणसं बसलेत. तक्रार करून घेऊन, तक्रार कोण कोण आणले? त्या माणसानं तक्रार आणलेले पाच सहा माणसं लाईनमध्ये थांबलेत. त्यांच्यासोबत काही बाया आल्या, काही लेकरं आलेत. आणि मग एक जण उठतंय, महाराज आमच्या इथं असं असं झालंय आणि त्या माणसानं आमच्या शेतामधून जनावरं नेले, नेले ते नेले, जेवढे पोते होते ज्वारीचे तेवढे नेलं आणि नंतर आम्हाला मारलं, शिवीगाळ केली, याच्याबद्दल तुम्हाला न्याय द्यावा लागेल. आता राजा त्यांच्यावर बोलणार होतेच, बोलणार होते म्हणलं की दरबारामध्ये नमस्कार महाराज असा आवाज आला. अरे एवढी सगळी सभा चालू आहे, राजाच्या दरबारामध्ये कोण डिस्टर्ब करायचं नसते, आणि कोण आले कडे, कोण आले ही? तिथं आलं होतं एक पोरग. त्या पोरानं असं करून हाक मारलं, महाराजांना मी माफी मागतो आणि माझं एक काम आहे, माझे वडील इथं आलेले आहेत, माझे वडील ते समोर बसलेले आहेत. समोर बसल्या बसल्या त्या घोड्यावर आलेला सरदार उठला आणि म्हणला, काय झालं कडे, घरी कोण वारलं काय, घरी कोणाला काही झालं काय, आजारी पडलं का काय, कोणाला झटका आला का काय? मनात आलं काहीतरी झालंय. आणि मग आता ते किती येडे लोक, काय झाले सांगायचं असते का कानामध्ये? कसं सांगायचं असते? कानामध्ये सांगायचं असते का नाही? ही मुलगा आलाय, आईने सांगितलं होतं तसं सांगितलं तसं सांगितलं लगेच. हे का आईनं घरी तुम्हाला पूर्ण वाटाय बोललेत म्हणलं.
नोकरी कुठं आहे? राजाच्या दरबारात. कुठं आहे? राजाच्या दरबारात. आणि काम कोणतं सांगितलं त्यानं? घरी तुम्हाला पुरण वाटायला बोलवलंय आईनं. असा अपमान वाटला, राग आला, आता काय करावं काय नाही. ठीक आहे, तू पुढं निघ, मी आलो. आणि त्या मुलाला पुढं पाठवलं. राजाच्या दरबारामधली परवानगी घेतली, थोडी रजा घेतली. राजानं जाऊन सांगितलं. राजा दहा पंधरा मिनिटाचा कार्यक्रम, ती केस होती, ती केस सोड सोडण्याच्या प्रयत्नामध्ये लगेच सोडलं त्यांना. आणि मग यानं घोड्यावर बसून आले घरी. सगळं दरबार काय म्हणलं ना, अरे इथं दरबारामधला राजा आहे आणि घरामध्ये काय बायाचे कामं करते काय ना? हा, पुरण वाटून दे, झाडून काढ, कुठं धुणं धुस, सडा सारवण कर, असले कामं करते का? सगळ्याच्या डोक्यामध्ये प्रश्न पडला. हे सरदार नुसतं मोठं मोठं बोलतंय, घरात जाऊन बायकोचं सगळं ऐकते. हे असल्या कुठं सरदार असते का? मग ह्याने काय केलं माहिती आहे का महाराजानं? महाराजानं आयडिया केली एक. हा, ह्याच्याकडे पाठवा म्हणले माणसं. काय करते बघत, दरबारामध्ये मोठं मोठं बोलते. गंमत झाली. अर्ध्या घंट्यानं हळूहळू कपडे बदलून माणसं चाललीत घरला. ही गेला, ही अर्धा घंटा याच्या अगोदर पटपट पटपट पुरण वाटलं आणि पुरण त्याच्यातलं काय केलं, उरलेल्या अर्ध पुरण घेतलं असं डब्यात, डब्यात घेतलं, ह्याच्या पोळ्या कर. आणि अर्धे पुरण काय घेतलं, एका टोपल्यात घेतलं. टोपल्यात घेतलं आणि पटकन असं फिरला, असं फिरला बरोबर मुलांनो, असं फिरल्या बरोबर गंमत काय झाली, तिकडून जे तिकडून त्या दरबारातली जी माणसं आले होते या सरदारवर ध्यान ठेवायला, ती दिसले बाजारात. आता काय करायचं, आता काहीच करायचं नाही. मग लगेच दिसलेल्या माणसाला, हो घ्या पुरण, थोडं पुरण द्यायचं, खावा पुरण, हां खावा पुरण, खावा पुरण. आपण काय करतो अगोदर, पेढे वाटतो का नाही, पेढे वाटतो का? तर त्या काळात पुरणाचं असं गुळाचं पुरण वाटलं जात होतं. वाटायला चालू केलं. काय करला तुम्ही? पुरण वाटलेलं. काय करला तुम्ही? काय करला? पुरण वाटलेलं. काय करला तुम्ही? मग असलं पुरण वाटायला तुम्ही यायची गरज काय? सरदाराकडून तुम्ही. आणि दरबारामध्ये काय सांगितलं होतं? दरबारामध्ये काय सांगितलं होतं? पुरण वाटायला. लोकाला काय वाटलं? लोकाला काय वाटलं रे? कसं पुरण वाटायचं होतं? कोण सांगतंय कसं पुरण वाटायचं होतं? असं वाटायचं का असं वाटायचं होतं? पण पुरण वाटण्याचा अर्थ काय घेतला सरदारनी? बदलून घेतला आणि आपल्याला जेवढी प्रतिष्ठा होती तेवढी सांभाळली. कळलं का तुम्हाला? म्हणून शब्द बोलताना हे काय करायचे, जपून बोलायचे. त्याचा अर्थ काहीही निघतो आणि जर निघाला तर तो आपला वेळेच्या आत बदलून त्याला समजून घेता आलं पाहिजे.
व्हायचं का सरदार सारखं मग? हा, ज्या मुलाला प्रश्न विचारल्या तीन ते चार सेकंदात उत्तर देता येते, ऐका रे, ज्या मुलाला तीन ते चार सेकंदात उत्तर देता येते ती मुलं हुशार असतात, असं कोण सांगितलंय? असं आपले माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांनी सांगितलंय. कळलं का? या गोष्टीसाठी आणि अब्दुल कलामसाठी एक वेळेस टाळ्या वाजवा.